नमस्कार मित्रांनो, Manisha's Talk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, दीपक तांबोळी लिखित कथा माणुसकीच्या या कथासंग्रहात आपण सुखदुःखाचा शोध घेणाऱ्या काही लघुकथा ऐकणार आहोत. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. आजच्या कथेचं नाव आहे थ्रिल. कॉलेजमधून घरी येताना कोपऱ्यावरच्या पानपट्टीवरून मी वळलो तेव्हा सूर्या मला उभा असलेला दिसला. फकाफका सिगरेट पित होता. मी गाडी थांबवली आणि त्याच्याकडे गेलो. त्याचं माझ्याकडे लक्षच नव्हतं. काय सूर्या, कसं काय चाललंय? मी त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हटलं. तसा सुरेश उर्फ सूर्या एकदम गडबडला. हातातली सिगरेट त्यानं पाठीमागं लपवली. मला त्याच्याकडे बघून एकदम गंमतच वाटली. टाईट जीन्सची फाटलेली पॅन्ट, इन केलेला लाल भडक शर्ट, डोळ्यावर काळा सडकछाप गॉगल, टपोरी व्याख्येला एकदम साजेसा होता त्याचा अवतार. नको लपवू सिगरेट, मी पाहिलंय तुला पिताना. त्यानं हातातली सिगरेट दूर फेकून दिली आणि माझ्याकडे ओशाळवाणं हसून म्हणाला, सॉरी प्रशांत दादा, प्लीज घरी सांगू नका ना. नाही सांगणार बाबा. मी असं म्हटल्यावर तो कसनुसं हसला, पण मग मागे खिशातून विमल गुटख्याची पुडी काढली आणि फाडून त्यानं तोंडात पूर्ण रिकामी केली. अरे काय हे सूर्या, सिगारेट कशा झाली, आता गुटखा, कशाला करतो हे सगळं? मधुकाकांना कळलं तर किती वाईट वाटेल त्यांना. थ्रिल थ्रिल असतं त्यात दादा, तुम्हाला नाही कळणार त्यातलं काही. हे असलं थ्रिल काय कामाचं, शरीराची नासाडी करणारं. तुला असली थ्रिल अनुभवायचं का? असली थ्रिल ते काय असतं? दारू पिणं तर नाही ना? ते असेल तर आपल्याला माहिती आहे, सगळ्या प्रकारची दारू प्यायलो दादा आपण. गांजा, अफू सगळं झालं आहे आपलं. तो ज्या अभिमानानं सांगत होता ते पाहून मला धक्काच बसला. मधुकाका खरंच म्हणत होते, पोरगं वाया गेलंय. नाही, त्यापेक्षा वेगळं आहे. तू शनिवारी संध्याकाळी मला घरी येऊन भेट, मी सांगेन तुला. बरं दादा, तुम्ही म्हणता तर येतो घरी. मी निघालो, पण घरी येईपर्यंत सूर्याचेच विचार डोक्यात होते. सूर्याचे वडील, ज्यांना आम्ही मधुकाका म्हणायचो, माझ्या वडिलांच्या ऑफिसमध्ये ते शिपाई होते. वडिलांची आणि त्यांची चांगली घसट. सूर्या त्यांचा धाकटा आणि लाडाचा मुलगा, इनमिन 18 वर्षाचा. अति लाड आणि वाईट संगतीमुळे तो बिघडला. कॉप्या करून 10वीत कसाबसा पास झाला, पण 12वीत त्याची गाडी अडकली. ऑक्टोबरमध्येही नापास झाल्याने त्याचं अभ्यासावरचं लक्षच उडालं. दिवसभर पानाच्या टपऱ्यांवर सिगरेट पीत, गुटखा खात, येणाऱ्या जाणाऱ्या पोरींची छेड काढण्यातच त्याचा दिवस पार पडायचा.
त्याला समजवण्याचे सगळे प्रयत्न त्याने हाणून पाडले होते. कुणी व्यसनांच्या दुष्परिणामाबाबत त्याला समजावलं की तो एका कानाने शांततेने ऐकायचा आणि दुसऱ्या कानाने सोडून द्यायचा. या व्यसनांना पैसा हवा म्हणून तो स्वतःच्या घरात चोऱ्याही करायचा असं ऐकण्यात आलं होतं. 2-3 दिवस सूर्याला काय थ्रिल असलेलं काम सांगावं या विचारात असतानाच एक दिवस मधुकाका घरी आले. सूर्याने एका पोरीवरून कुठंतरी मारामाऱ्या केल्या होत्या. पोलिसांनी त्याला पकडून नेलं होतं. तुमच्या पोलिसात खूप ओळखी आहेत साहेब, प्लीज सूर्याला सोडवा ना, अशी ते वडिलांना विनंती करत होते. सूर्याच्या या नेहमीच्याच भानगडी होत्या म्हणून वडील नाही म्हणत होते. मग मीही वडिलांना आग्रह धरला. सूर्याची चांगली वर्तणुकीची ग्वाही दिली. शेवटी वडिलांनी सूर्याला सोडवून आणलं. शनिवारी सूर्या मला भेटायला आला आणि म्हणाला, काय दादा, कसलं थ्रिल सांगणार होते तुम्ही मला? अरे तुझ्याकडे सायकल आहे ना, तिच्यात हवा भर, ऑइलिंग कर, उद्या आपल्याला अजिंठ्याला जायचं आहे सायकलने. तो एकदम चमकला. काय, सायकलने आणि अजिंठ्याला? काय चेष्टा करता दादा, आजकाल कुणीतरी सायकल चालवतं का? आणि तेही इतक्या दूर, त्यापेक्षा बाईकने जाऊया ना. अरे काय सूर्या, कसा रे तू इतका लेचापेचा, बाईकने जाण्यात कसलं आलं थ्रिल? तसं तर कुणीही जाऊ शकतं आणि तुझ्यापेक्षा आमच्या कॉलेजच्या मुली चांगल्या, 5 मुली आणि 5 मुलंही येणार आहेत आपल्यासोबत. ही मात्रा बरोबर लागू पडली. मुली आपल्यापेक्षा वरचढ आहेत हे सूर्याला कदापिही सहन होणार नाही. बरं, येतो मी. पण मला जमेल का दादा? तो जरा अनिच्छेनेच म्हणाला. अरे मुलींना जमू शकतं तर तुला का नाही जमणार? तो तोंड वाकडं करूनच गेला. रविवारी पहाटेच आम्ही निघालो. सूर्याच्या पॅन्टचे खिसे सिगारेट्स आणि गुटख्यांच्या पुड्यांनी भरलेले माझ्या लक्षात आले. मी त्या मुलामुलींना सूर्याबद्दलची सर्व कल्पना देऊन ठेवली होती. प्रत्यक्षात मी सूर्याची ओळख सामाजिक कार्यकर्ता अशी करून दिली. सूर्या खुश झाला. खरं तर माझ्यासोबतची मुलं सायकलिंग एक्सपर्ट होती. त्यांच्या सायकलीही वजनानं हलक्या आणि चांगल्या होत्या. त्यामुळे त्यांच्या वेगानं चालवणं सूर्याला जरा जड जाऊ लागलं. तो मागं पडू लागला की मी त्याला हळूच म्हणायचो, बघ तू सिगारेट पितोस ना, बघ त्याचे दुष्परिणाम. हे त्याला पटायचं. त्याचबरोबर मुलींसमोर गुटखा खाऊ नको, त्या तुझा तिरस्कार करतील, पुन्हा कधी तुला ट्रिपला तुझ्यासोबत येणार नाहीत त्या, असं सांगून मी त्याला गुटख्यापासून लांबच ठेवत होतो.
रात्री आम्ही परतलो तेव्हा सूर्या जाम थकून गेला होता. आधी ठरवून दिल्याप्रमाणे सगळ्या मुलामुलींनी साधी सायकल असूनही तू खूप चांगली सायकल चालवली, काय स्टॅमिना आहे तुझा, असं म्हटल्यावर सूर्या चांगलाच खुश झाला. सगळे गेल्यावर मला म्हणाला, मजा आली दादा, काहीतरी वेगळंच थ्रिल होतं यात. पुन्हा काही असं असेल तर मला जरूर सांगा. अरे हीच मुलं पुढच्या महिन्यात अष्टविनायक यात्रेला जात आहेत सायकलने, जायचं का तुला? सांग. दादा, जायची तर खूप इच्छा आहे, पण खर्च खूप येईल ना? अरे काही नाही, फक्त 4-5 हजार रुपये. तू जमव काही, उरलेले मी देईन तुला. धन्यवाद दादा. ते सोड, एक गोष्ट लक्षात ठेव, तिथंही तुला दारू सिगारेट पिता येणार नाही, गुटखा खाता येणार नाही, मुलींसमोर तुझी इमेज खराब करू नकोस. तुमची शपथ दादा, मी हातही लावणार नाही. पुढच्या महिन्यात सूर्या अष्टविनायक यात्रेला गेला. त्या अगोदर मी या सायकल सफारीची बातमी आणि सहभागी तरुणांचे फोटो वर्तमानपत्रात दिले होते. आपलं नाव आणि फोटो पेपरमध्ये पाहून सूर्याला आनंदाचं उधाण आलं. आपल्या सगळ्या टपोरी मित्रांना ते तो दाखवत सुटला. अष्टविनायकची सफर करून परत आल्यावर सूर्या मला भेटायला आला. जाम खुश होता. किती सांगू आणि किती नाही असं त्याला झालं होतं. सुसंस्कृत मुलांमध्ये राहिल्यामुळे त्याच्या वागणुकीत प्रचंड फरक पडला होता. बोलण्यात वागण्यात सभ्यपणा आला होता. दादा, यापुढे काय करायचं? उत्साहाने त्यानं विचारलं. यापेक्षा चांगलं थ्रिल तुला पाहिजे असेल तर तुला हिमालयात ट्रेकिंगला जावं लागेल. ट्रेकिंग काय असतं ते? मी त्याला सविस्तर सांगितलं. रॉक क्लाइम्बिंग आणि रॅपलिंगचीही माहिती दिली. तो अगदी रोमांचित झाला. पण याकरिता तर खूप पैसा लागतो, त्याच्यासाठी तुला काम करून तो जमवावा लागेल. सांगा दादा, मी काही काम करायला तयार आहे. माझे एक वकील मित्र आहे, त्यांना ऑफिस कामासाठी एका मुलाची गरज आहे. तू जाशील? 5,000 रुपये देतील ते. हो हो, जाईन दादा. असाही टपोरीगिरी करण्यापेक्षा पैसे कमावले तर घरचेही खुश राहतील. हो, पण तिथे गेल्यावर असं तोंडात गुटखा ठेवून काम नाही करता येणार, नाहीतर ते वकील साहेब पहिल्याच दिवशी तुला हाकलून देतील. नाही दादा, ड्युटी संपल्यावरच मी गुटखा खाईन. <laughs> सूर्या हा देशमुख वकिलांकडे जायला लागला. देशमुख वकील खूप हुशार, इमानदार व कडक स्वभावाचे होते. सूर्याचं आयुष्यच तिथं बदलणार होतं. 5-6 महिने काम करून पैसे जमवल्यावर मी सूर्याला ट्रेकिंगला हिमालयात पाठवलं. तिथलं साहस, निसर्ग सौंदर्य पाहून तो वेगळी दृष्टी घेऊनच परत आला. आयुष्यातलं खरं थ्रिल पाहून तो दारू सिगारेटमधलं थ्रिल विसरला. आमची भेट झाल्यावर तो मला म्हणाला, प्रशांत दादा, आयुष्यात काहीतरी असंच वेगळं करत राहावं असं वाटतंय, पण काही सुचत नाही आहे.
सूर्या, अरे तू रोज देशमुख वकिलांकडे जातोस. निरपराधी लोकांना गुन्ह्यातून सोडवणं, न्याय मिळवून देणं आणि अपराधी लोकांना सजा देणं हे काम नेहमीचंच करत असतात. त्यात तुला थ्रिल वाटत नाही का? हो, वाटतं ना, पण माझा त्याच्याशी काय संबंध? सूर्या, अरे तू वकील झालास तर हे थ्रिल तुला स्वतः अनुभवता येईल. त्याचा चेहरा गोंधळलेला आणि केविलवाणा दिसू लागला. दादा, मी आणि वकील? हो सूर्या, तू जर मनावर घेतलंस तर तेही होईल, पण त्या अगोदर तुला 12वी पास व्हावं लागेल. बघतो दादा, विचार करतो. गोंधळलेल्या अवस्थेतच तो गेला. 12वीच्या परीक्षा जवळच होत्या. मी त्याला फॉर्म भरायला लावला. त्यानं परीक्षा मात्र मनापासून दिली. निकाल लागला. आश्चर्य म्हणजे सूर्या चांगल्या मार्कांनी पास झाला, तोही कॉप्या न करता. सूर्याचं काय, त्याच्या कुटुंबातले सर्वच जण आनंदले. सूर्याला मी लॉ कॉलेजला प्रवेश घेऊन दिला. सूर्या हा देशमुख वकिलांकडे काम करता करता कॉलेजमध्येही जाऊ लागला. या घटनेला 5 वर्ष होऊन गेली. मी माझ्या विश्वात रमलो. दरम्यान माझंही लग्न झालं. 1.5 वर्षात मुलगीही झाली. सूर्याची आणि माझी भेट आता क्वचितच होत होती. अर्थात देशमुख वकिलांकडून मला सूर्या चांगलं काम करत असल्याचं कळतच होतं. अधूनमधून मधुकाकाही येऊन सूर्याची खुशाली कळवत होते. पोरगा चांगल्या लाईनला लागला म्हणायचे. त्याचं गुटखा खाणं आणि दारू पिणं बंद झाल्याचं ते आनंदाने सांगायचे. एका बापाला मुलाकडून अजून काय हवं होतं? एक दिवस संध्याकाळी मोबाईल वाजला. सूर्या बोलत होता. प्रशांत दादा, घरी आहात का? येऊ का भेटायला? का रे, काही प्रॉब्लेम झाला? दादा, गुड न्यूज आहे. मी वकील झालो. मला सनद मिळाली. अरे वा वा सूर्या, कॉंग्रॅट्स. ये लवकर, मी वाट पाहतोय. तो वकील झाल्याचा मला खूपच आनंद झाला. माझ्या नजरेसमोर तो गुटखा खाणारा, मुलींची छेड काढणारा आणि लगेच वकिलाचा काळा कोट घातलेला सूर्या तरळला आणि माझे डोळे आनंदाने भरून आले. संध्याकाळी मधुकाकांसोबत तो आला. आल्या आल्या माझे पाय त्याने धरले. मी त्याला उचलून जवळ घेतलं तर ढसाढसा रडायला लागला. दादा, तुमच्यामुळे हे सगळं होऊ शकलं. तुम्ही दिशा दाखवली नसती तर आजही मी तसाच टपोरी राहिलो असतो. अरे मी काहीच केलं नाही सूर्या. मी फक्त तुला आयुष्यातलं खरं थ्रिल काय असतं ते दाखवून दिलं. तू मनानं चांगला होताच, पण संगतीनं बिघडला होतास. तू मेहनत घेतली, कष्ट करून शिकलास, बघ त्याचे किती चांगले परिणाम झाले ते. खरंय दादा. त्याने डोळे पुसत पुसत मला पेढा दिला. आता सूर्या, मला तुझ्याकडून एकच अपेक्षा आहे. तुझ्यासारखे अनेक तरुण, त्यात तुझे काही मित्रही असतील, व्यसनांना थ्रिल समजून वाया जात आहेत. त्यांना योग्य मार्गावर आणायचं काम तुला करायचं आहे. सूर्याने माझ्याकडे विश्वासाने पाहिलं आणि म्हणाला, नक्कीच दादा, आजपासूनच त्याची सुरुवात करतो. तो गेला आणि अशा बिघडलेल्या मुलांना सुधारण्यातही एक वेगळंच थ्रिल असतं याची जाणीव मला झाली.
मित्रांनो, आशा करते दीपक तांबोळी लिखित ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असणार. अशाच छान छान कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.